नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण नवरात्र विशेष उपवासाचा तिसरा पदार्थ बघणार आहोत. तर आज आपण इथे उपवासाचे नगेट्स बनवले आहे. त्याचबरोबर आपण एक चटपटीत चटणीसुद्धा बनवली आहे, ज्यामुळे हे नगेट्स खायला अजूनच रुचकर लागतात. तसेच हे नगेट्स बनवण्यासाठी कुठलीही पूर्वतयारी न करता आपण हे झटपट तयार करू शकतो. अतिशय कुरकुरीत तयार होतात, तुम्ही बघू शकताय. चला याची रेसिपी बघूयात. तर त्यासाठी एका छोट्या मिक्सरच्या भांड्यात 1 कप वरईचे तांदूळ म्हणजे भगर घ्यायची आहे. त्यामध्ये पाव कप साबुदाणे टाकायचे. फाईन याची आपल्याला पावडर तयार करून घ्यायची आहे आणि एका बाउलमध्ये आता आपण ही पावडर काढून घेणार आहोत. आता आपण यामध्ये 2 मोठ्या आकाराचे उकडवून साल काढून घेतलेले बटाटे किसून टाकायचे आहे. बटाटे छोटे असतील तर तुम्ही 3 बटाटे यामध्ये टाकले तरीही चालेल. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, निशुल्क आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मी इथे बटाटे किसणीवर किसून टाकून घेतले आहे. आता यामध्ये आपल्याला 1 चमचा जिरे टाकायचं आहे, त्याचबरोबर 1 चमचा किसून घेतलेलं आलं. त्यानंतर आपल्याला यामध्ये अगदी बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची टाकायची आहे आणि 3 चमचे आपल्याला यामध्ये भाजून घेतलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे. त्याचबरोबर 1 चमचा रेड चिली फ्लेक्ससुद्धा टाकून घ्यायचे आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. तुम्ही कोथिंबीर खात नसाल उपवासाला तर स्किप केली तरीही चालेल. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ मात्र व्यवस्थित घ्यायचं. जर या नगेट्सला मीठ कमी झालं तर ते रुचकर लागत नाही खायला, त्यामुळे मिठाचं प्रमाण व्यवस्थित घ्यायचं. आता सुरुवातीला या बटाट्यामध्येच आपल्याला हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. आवश्यकता लागली तरच आपल्याला यामध्ये पाणी टाकून हे पीठ मळून घ्यायचं आहे, पण शक्यतो पाण्याची गरज पडत नाही. बटाट्याचं प्रमाण आपण व्यवस्थित घेतलं तर. तर इथे आपलं हे पीठ छान मळून रेडी झालेलं आहे. आता आपण एक चटणी तयार करायला घेऊयात. खूप जास्त वेळ आपल्याला हे रेस्ट करायला ठेवायचं नाही आहे. तर चटणीसाठी छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये 3 मोठे चमचे इतके भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घ्यायचा आहे. असा शेंगदाण्याचा कूट तुमच्याकडे रेडी नसेल तर तुम्ही भाजलेले शेंगदाणे अर्धा कप घेतले तरीही चालेल. यामध्ये एक हिरवी मिरची कट करून टाकायची, त्यानंतर अर्धा इंच आलं, एक छोटा चमचा भरून जिरे आणि चवीनुसार मीठ आणि ही चटणी चटपटीत होण्यासाठी पाव चमचा काळं मीठ टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये एक मोठा चमचा भरून दही घालायची आहे आणि आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं आणि मिक्सरवर याला फिरवून घ्यायचं आहे आणि फाईन याची अशी चटणी तयार करायची आहे. तर ही चटपटीत चटणी आपली रेडी झाली आहे. आता नगेट्स करणार आहोत. तर आपण जो नगेट्सचा गोळा मळून घेतला आहे त्यातला एक छोटा गोळा काढून घ्यायचा. हातावर आधी त्याला चांगलं दाबून असा एक गोळा तयार करायचा आणि मग पोळपाटावर त्याला लांबट आकारामध्ये आपल्याला असा आकार देऊन घ्यायचा आहे. आवडेल तेवढ्या साईजचे तुम्ही नगेट्स या ठिकाणी बनवू शकता. छान आकार देऊन घ्यायचा आहे. याआधीसुद्धा आपण नवरात्र विशेष खूप साऱ्या रेसिपी शेअर केल्या आहेत, तर तुम्ही तिथे जाऊन नक्की चेक करा किंवा डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक देईल, तिथे जाऊनसुद्धा तुम्ही बघू शकतात. तर इथे आपले काही नगेट्स रेडी झाले आहेत, त्यांना छान मी आकार देऊन घेतला आहे. आता आपण तळायला घेऊयात. तर तळण्याची प्रोसेससुद्धा खूप महत्त्वाची आहे. तर सुरुवातीला तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं. एक नगेट यामध्ये टाकून बघायचा, व्यवस्थित तो तळला जातोय ना, म्हणजे आपले बाकीचे नगेट्स तळायला रेडी आहेत. तर जर तेल तुमचं कमी गरम असेल किंवा कोमट तेलामध्ये तुम्ही हे नगेट्स टाकले तर हे तेलामध्ये वितळतात, त्यामुळे व्यवस्थित तेल गरम करून घ्यायचं आहे. तर पहिला नगेट्स आपला छान गोल्डन रंगावर तळला गेला आहे. आता आपण हा काढून घेऊयात आणि राहिलेले सर्व नगेट्स आता तळणार आहोत. तर एका वेळेस कढईमध्ये बसतील एवढे नगेट्स टाकून घ्यायचे. साधारण 7-8 नगेट्स एका वेळेस टाकायचे आणि सुरुवातीला तुम्ही बघू शकता असा फेस येतोय, लगेचच ते हलवायचे नाही आहे. थोडासा यावरचा फेस कमी झाला की मग ते झाऱ्याने अलटून पलटून पूर्ण गोल्डन रंगावर तळून घ्यायचे आहे. तळत असताना मात्र गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे, म्हणजे छान कुरकुरीत तळले जातात, आतमध्ये बिलकुल कच्चे राहत नाही. तर अशा प्रकारे सर्व नगेट्स मी या ठिकाणी तळून घेतले आहे, त्यासोबत चटणी सर्व केली आहे. तुम्ही सुद्धा या नवरात्रात अशा प्रकारे नगेट्स करून बघा. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.